जिल्हा परिषद अकोले शाळेत काल अवतरली विठुरायाची पंढरी. वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुले, पालखी मिरवणूक आणि विठू नामाचा गजर अशा विठ्ठलमय वातावरणात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अकोले मराठी शाळेतील विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा रंगला. विठ्ठल रुक्मिणी, संत नामदेव, संत सावता महाराज, संत चोखामेळा, संत कान्होपात्रा, संत मुक्ताबाई, संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज, वासुदेव व अन्य संतांच्या वेशभूषा केलेल्या विद्यार्थी रिंगण सोहळ्याचे आकर्षण ठरले. दरवर्षीप्रमाणे यंदाही अकोल्यात मराठी शाळेमध्ये आषाढी एकादशी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शाळेतील सर्व मुला मुलींनी यावेळी वारकऱ्यांचे पोशाख परिधान केले होते. कोणी विठोबा तर कोणी वासुदेव बनले होते. सकाळी शाळेच्या मैदानावर पालखी सोहळा पार पडताच पंढरपूरच्या वारीप्रमाणेच गावातून दिंडीचे आयोजन करीत गावातील शनी मंदिर, मारुती मंदिर, राम मंदिर व शाळेतील परि शाळेच्या परिसरातील पटांगणात भव्य रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मुलांच्या हातात भगवे झेंडे, वारकरी पताका, टाळ, मृदुंग, चिपळ्या तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन हे बघून हे जणू खरं पंढरपूरच्या वारीला निघाल्याचा भास होत होता. एरवी शाळेच्या गणवेशात असलेले लहान मुले मुली आज मात्र पांढरा झब्बा, डोक्यावर टोपी, कपाळी बुक्का, गळ्यात टाळ आणि नऊवारी साडीत असलेल्या मुली, केसात गजरा, डोक्यावर तुळस आणि विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तहान भूक हरली या अभंगाप्रमाणे विठ्ठल रुक्मिणीच्या भक्तीत दंग झालेले बाल वारकरी अकोल्याच्या मराठी शाळेमध्ये अवतरले. यावेळी ज्ञानाच्या मंदिरात भोळा विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर झाला आणि अवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्त रसात तल्लीन झाल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी सर्व शिक्षकांनी शाळेतील विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना, कर्मचाऱ्यांना पंढरपूर अनुभवण्यासाठी शाळेतच दिंडी सोहळा आयोजित केला होता.
सुगरणीचा खोपा निसर्गाशी नाते.